Hello friends, welcome back to my channel. मागच्या वर्षी जी एक्झाम झाली होती बॉम्बे हायकोर्ट पोस्ट क्लर्कसाठी, हे त्याचं स्क्रीनिंग टेस्टचे मार्क्स आहेत. फक्त 10 ऑगस्ट 2025ला एक्झाम झाली होती. 14 जानेवारी 2025ला ॲडव्हर्टाइजमेंट आली होती, एक्झॅक्टली एक वर्ष आधी. ठीक आहे. तर बघा, हे स्क्रीनिंग टेस्टचे मार्क्स आहेत. एकूण 90 मार्क्सपैकी स्टुडंटला एवढे इथे मार्क्स भेटलेले आहेत. बघा, जर तुम्ही स्क्रीनिंग टेस्टमध्ये पास झाले तर त्यानंतर तुमची पुढची टेस्ट असते टायपिंग आणि टायपिंगमध्येही पास झाले तर त्यानंतर पुढची टेस्ट असते तुमची वायवा असतो. असे टोटल तुमचे 150 मार्क्स मिळून तुमचं मेरिट जे आहे ते ठरवलं जातं. ठीक आहे. तर बघा, साधारणतः ही जी लिस्ट आहे याच्यामधून कमीत कमी 1000 ते 2000 विद्यार्थ्यांना हे पुढच्या टेस्टसाठी बोलवलं जातं आणि त्याच्यामधून जे सिलेक्शन झालेलं आहे ते साधारणतः 150 विद्यार्थ्यांचं फक्त सिलेक्शन झालं आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, साधारण ते 1158 विद्यार्थ्यांना हे स्क्रीनिंग टेस्ट झाल्यानंतर पुढची जी टायपिंग टेस्ट आहे त्याच्यासाठी बोलवलं आहे. ठीक आहे. तर टायपिंग टेस्ट झाल्यानंतर ही टेस्टमध्ये जे पास होतील त्यांना मग व्हॉइस म्हणजेच आपला वायवासाठी बोलवलं जातं. मग तिघं टेस्ट मिळून तुमचं हे मेरिट जे असतं ते ठरवलं जातं. ठीक आहे. बघा, इथे स्क्रीनिंग टेस्टमध्ये मिळालेले मार्क्स आउट ऑफ 90, टायपिंग टेस्टमध्ये 20पैकी किती मार्क्स मिळाले, वायवामध्ये किती मार्क्स मिळाले 40पैकी, तर असं टोटल एकूण 150पैकी किती मार्क्स मिळवले, तर याच्यावरती तुमचं हे जे असतं ते मेरिट हे डिपेंड असतं. ठीक आहे. तर हे बघा, पहिलं जे आहे सिरियल नंबरनुसार त्यांना एकूण टोटल 101 मार्क्स भेटले आहेत, 101.75. ठीक आहे. तर त्याच्यानुसार त्यांचं मेरिट हे ठरवलं जातं. तर बघा, हे त्यांचं इथे नाव दिलेलं आहे आणि त्याच्यानुसार हे किती मार्क्स कोणाला भेटले आहे आणि इथं तुमचा रिझल्ट दाखवला आहे की तुम्ही पास आहे की फेल आहे. तर इथं पास्ट विद्यार्थ्यांची फक्त ही लिस्ट आहे. ठीक आहे. तर बघा, शेवटचा तर आपण नंबर बघितला की किती हायेस्ट आहे, तर आपण बघूया. बघा, इथे आपल्याला शेवटचा दिसलेला आहे 112चा. त्याच्यानंतर बघूया, एकूण 150 विद्यार्थी आहेत. बघा, 113 पण आहेत, म्हणजे 150पैकी 113, 116. तर बघा, 116पर्यंतचं म्हणजे 150पैकी तुम्हाला साधारणतः 116चा याच्यामध्ये तरी अजूनपर्यंत एवढ्या 150 याच्यामध्ये तुम्हाला 116चे जे आहे ते हायेस्ट दिसत आहेत. तर तुम्हाला अशा प्रकारे अभ्यास करायचा आहे की तुम्हाला 150पैकी साधारणतः 110, 120पर्यंत मार्क्स भेटले पाहिजे. इथं हायेस्ट जे आपल्याला भेटलेले आहेत ते 116चे आहेत. ठीक आहे. तर एकूण बघा, 149 हे विद्यार्थी आहेत. ठीक आहे.
तर बघा, अशा प्रकारे तुम्हाला अभ्यास करायचा आहे. सुरुवातीला 90 मार्क्ससाठी जो आपला अभ्यास आहे स्क्रीनिंग टेस्टसाठी तो अगदी चांगल्या प्रकारे करा, म्हणजे 90पैकी तुम्हाला 70पर्यंत तरी मार्क्स भेटले पाहिजे. त्याच्यानंतर टायपिंग टेस्टमध्ये बघा यांना किती मार्क्स भेटलेले आहे, साधारणतः 20पैकी 12, 15. तुम्ही 15चं टार्गेट ठेवा, म्हणजे तुम्हाला ॲटलिस्ट तुम्ही 12-13पर्यंत तरी येणार. आणि 90पैकी तुम्ही 80चं टार्गेट ठेवा, म्हणजे तुम्हाला 60-70पर्यंत तरी मार्क्स भेटतील. ठीक आहे, जेणेकरून तुमचं जे टोटल 150 मार्क्स आहे त्याचे काउंटिंग जी आहे 150च्या आसपास, म्हणजे 120, 110, 115पर्यंत तरी जायला पाहिजे. बघा, त्याच्यानंतर वायवा इथं बघा 40पैकी 22 मार्क्स आहेत. तर टोटल बघा आपण इथं पाहिलं 116 जो आहे तो हायेस्टचा आहे. तर 150 मार्क्सपैकी तुम्ही अशा प्रकारे अभ्यास करा की जेणेकरून तुम्हाला 130, 140चा टार्गेट ठेवा, म्हणजे तुम्हाला 120 तरी मार्क्स भेटू शकतील. ठीक आहे, तर बघ पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अजून दुसऱ्या पोस्टचं जे आहे ते ॲनालिसिस करूया.